गणा आणि गणीच्या किचनमध्ये आज काय बनणार आहे हे आपण त्यांच्या संवादामार्फत बघूया. तुम्हाला त्यांचा संवाद आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. गणी, आज ना जरा तोंडाला चव लागत नाही आहे ग, तर काहीतरी साधंच बनव. अरे बापरे, हो का? ठीक आहे, आज आपण वरण भात आणि tomato chutney असा मेनू करूया. कसं आहे, वरण भात तर सुपरफूडच असतं, त्याच्यावर छान तुपाची धार सोडायची आणि टोमॅटोच्या चटणीने तोंडाला चव येईल. काही नाही, कढई ठेवते गॅसवर, त्यामध्ये टाकते तेल, जिरं, मोहरी, हिंगाची फोडणी देऊन कांदा फोडणीला टाकते. मग बारीक चिरलेली लसूण आणि तिखट नसलेली थोडी मिरची आपल्या आवडीनुसार टाकायची आणि मग चवीनुसार लाल तिखट, गरम मसाला आणि हळद असं टाकून छान परतून घ्यायचं. आणि मग काय, टोमॅटोचे तुकडे टाकायचे. असं छान टाकलं सगळं साहित्य की मग व्यवस्थित परतून घेऊन झाकण ठेवायची. अगदी कमी वेळात होणारी एकदम छान recipe आहे. <laughs> काय गं गणी, तुला एखादी गोष्ट सांगितली की recipe च सांगायला लागतेस ना? अहो मग काय, तुम्हाला पण माहिती असायला पाहिजे ना recipe. बघा आता झाकण ठेवून झाल्यावर ते टोमॅटो जरा नरम झाले. आता त्यावर मी पाणी टाकणार नाही आहे, पण झाकणावर पाणी ठेवणार आहे. जेवण म्हणजे केमिस्ट्रीच असतं हो, आणि ते यायला पाहिजे. आता झाकणावर पाणी ठेवल्यामुळे चटणीला पण थोडं पाणी सुटलं, ओलसर झाली. मग मीठ टाकायचं चवीनुसार आणि शेंगदाण्याचं कूट. आता काय झालं आहे की मी स्टीलची कढई ठेवली, त्यामुळे थोडीशी लागल्यासारखी वाटते, पण ती लागली नाही. मी आज तेल कमी वापरलं होतं ना, शेंगदाण्याचा कूट टाकायचं म्हणून. तर अशा पद्धतीने किती छान असं tomato chutney तयार झालेली आहे. हां गणी, दिसायला छान टेम्पटिंग दिसायला लागली आहे ती, आणि खरंच वरण भाताबरोबर छान पण लागेल. वरून कोथिंबीर पण टाकतेस. कोथिंबीर म्हणजे एक आवडीचा विषय नाही का तुझ्या? हो तर, मला कोथिंबीर फार आवडते आणि खरंच ती व्हिटॅमिन ए सुद्धा त्याच्यामध्ये भरपूर असतं, त्यामुळे खायचीच असते. प्रत्येक पदार्थामध्ये कोथिंबीर असली ना की छान वाटतं, अगदी हिरवी हिरवीगार कोथिंबीर.
तर मूळ मुद्दा काय, अशा पद्धतीने आपण tomatochi chutney तयार केलेली आहे. अगदीच गळवली नाही आहे, म्हणजे अगदीच तिचं पाणी पाणी केलं नाही आहे, थोडंसं क्रश ठेवले आहेत मी. शेंगदाण्याचा टोमॅटोचा तुकडा दाताखाली येईल अशा पद्धतीने. पण आपल्याला अगदीच पूर्ण गळवून घ्यायचे असेल टोमॅटो, अगदीच पातळ भाजी करायची असेल तर करू शकतो. थोडा अजून शिजवून वरून छान भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडाभरडा कूट टाकला आहे आणि कोथिंबीर. दिसायला बघा कशी टेम्पटिंग दिसते ना, वाटते का साधी tomatochi chutney आहे म्हणून? काय हो ग, खरंच अजिबातच वाटत नाही की ही साधी tomatochi chutney बनवली आहेस. छान दिसते आणि वरण भाताबरोबर सुद्धा छानच लागणार आहे. काय मग प्रेक्षक, तुम्हाला जर हा संवाद आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.